आपले जे विना परवानगी अवैध उत्खनन होत आहे, या संदर्भात गेल्या 3-4 महिन्यापासून तक्रार निवेदन वगैरे देऊन अद्याप कुठलीही कारवाई केलेली नाही. ज्यांनी अवैध उत्खनन केलं त्याच्या विरोधात प्रशासनानं, तहसीलदारनी, मंडळ अधिकारी, तलाट्यानं कुठलीही धडक कारवाई केली नाही आणि त्यांच्याकडून कुठलाही दंड वसूल केला नाही. जोपर्यंत त्यांच्याकडून दंड वसूल केला जात नाही तोपर्यंत आपलं अन्नत्याग उपोषण चालू राहील.
छत्रपती संभाजीनगरमध्ये अनेक ठिकाणी रेतीचे अवैध धंदे चालू आहेत, त्याकडे प्रशासन कानडोळा करतं, याकडे आपण कसं बघता?
हो, तर प्रशासन हे जाणून बुजून त्यांच्याकडे कानाडोळा करतो, त्यांच्या आर्थिक हित संबंध आहे असं मला वाटतं.
कारण दिवसा ढवळ्या सगळ्या ठिकाणी रेतीचे अड्डे बनलेले आहेत, बरोबर आहे, ते प्रत्येक नागरिकांना दिसते पण प्रशासनाला दिसत नाही का?
सर्वांना दिसतं, पण ते तेरी बी चूप मेरी बी चूप, त्यांच्या काही आर्थिक हित संबंध चिरीमिरी देऊन घेऊन ते सोडून देतात. तसाच अवैध उत्खननचा पण तसाच विषय चालू आहे. या संदर्भात त्यांनी दखल घेतली पाहिजे. नाही घेतली तर आम्ही याच्यापुढे अजून गेटबंद आंदोलन करू, त्यांच्या तोंडाला काळं फासू.
तर आपलं नाव साहेब?
सुनील अवचरमल.
धन्यवाद.